पत्नीला जिवंत जाळलं, आरोपीला हायकोर्टाने दोषी ठरवलं, कोर्टात बोलवलं. आरोपी काही कोर्टात हजर झाला नाही. यानंतर हायकोर्टाला कळालं की 9 वर्षांआधीच आरोपीचा मृत्यू झालाय. गुजरात हायकोर्टात घडलेली ही घटना नेमकी काय आहे तेच समजून घेऊ. प्रकरण आहे 2012चं. मीडिया रिपोर्टनुसार एप्रिल 2012मध्ये राजीभाई सोडा नावाच्या पुरुषाने त्याच्या पत्नीला जिवंत जाळलं होतं. तपासात पुढे समोर आलं की दारूच्या नशेसाठी आरोपीने त्याच्या पत्नीकडे चांदीच्या दागिन्यांची मागणी केली होती. पत्नीने चांदीचे दागिने देण्यास नकार दिला. त्यानंतर आरोपी आणि त्याच्या पत्नीमध्ये पैशांवरून टोकाचं भांडण झालं. आरोपीने त्याच्या पत्नीला याच भांडणाच्या रागातून जिवंत जाळलं असा आरोप त्याच्यावर होता. पत्नीच्या खुनाचा गुन्हा आरोपीवर दाखल झाला. हे प्रकरण त्यानंतर सत्र न्यायालयामध्ये गेलं. आरोपी अनेक महिने जेलमध्ये राहिला. पुढे खटला सुरू झाला. त्यानंतर कोर्टाने त्याला निर्दोष सोडलं देखील. आरोपी तुरुंगाबाहेर आला आणि काही महिन्यानंतर त्याचा मृत्यू सुद्धा झाला. आता मृत्यूच्या 9 वर्षानंतर पत्नीच्या खुनामध्ये याच आरोपीला हायकोर्टाने दोषी ठरवलं. हे नेमकं घडलं कसं ते देखील पहा. सत्र न्यायालयातून आरोपीची निर्दोष मुक्तता झाल्यानंतर राज्य सरकारने या निर्णयाला हायकोर्टात आव्हान दिलं. 11 जुलै 2025ला न्यायमूर्ती चिकाटी मनवेंद्रनाथ रॉय आणि विवेक एम व्यास यांच्या खंडपीठानं सत्र न्यायालयाचा हा आदेश पलटवून लावला. राजूबाई सोडा या आरोपीला पत्नीच्या खुनात दोषी ठरवण्यात आलं. शिक्षा सुनावण्यासाठी आरोपीला कोर्टात हजर राहण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले, परंतु आरोपी काही कोर्टात हजर राहिला नाही. यानंतर त्याच्याविरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट सुद्धा जारी करण्यात आलं. सरकारी वकिलांनी यानंतर हायकोर्टाला कळवलं की आरोपी राजूभाई सोढा याचं निधन 21 सप्टेंबर 2016 मध्येच झालंय. ही बाब समजताच हायकोर्टाने यावेळी तीव्र नाराजी व्यक्त केली. सरकारी वकील आणि पोलिसांना यावेळी हायकोर्टाने चांगलंच फटकारलं. या निष्काळजीपणाचा आम्ही कठोर शब्दांमध्ये निषेध करतो असं निरीक्षण यावेळी न्यायालयाने नोंदवलं. बेजबाबदार पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेशही यावेळी कोर्टाने दिले. पब्लिक प्रॉसिक्युटर ऑफिसला सुद्धा कोर्टाने यावेळी जबाबदार मानलं. न्यायालयाचे पोलीस आणि पब्लिक प्रॉसिक्युटर ऑफिस यांच्यातील समन्वयाअभावी न्यायालयाचा वेळ वाया गेला आणि आधीच संपुष्टात आलेल्या प्रकरणात निर्णय देण्याची वेळ आली, याबद्दल कोर्टाने खेद सुद्धा व्यक्त केला. अशा अपील प्रकरणांची बाजू सरकारी वकील कोर्टात मांडतात. सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे या प्रकरणात आरोपींच्या वकिलांनी देखील मृत्यूबाबत माहिती दिली नाही, जी त्यांनीच द्यायला हवी होती, अशी प्रतिक्रिया यावेळी निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वानखेडे यांनी दिली. गुजरात हायकोर्टात घडलेल्या या घटनेची आता देशभरात चर्चा होतीये. यावर तुम्हाला काय वाटतं? वकील आणि पोलीस यांच्यातल्या ब्लंडरमुळे हा सगळा प्रकार घडल्याचं यावेळी कोर्टाने सांगितलंय. तुमची यावरची मतं कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.